जातीचीच कळ जरांगी येता, जातीचीच कळ भुजातले बळ दर्शविती. जरांगी येता जातीचीच कळ भुजातले बळ दर्शविती. ढासळला आता सारा गाव गाडा, ढासळला आता सारा गाव गाडा आणि वेशीतच राडा दिग्गजांचा. ढासळला आता सारा गाव गाडा आणि वेशीतच राडा दिग्गजांचा. तर विठ्ठलाचे दारी उभे ज्ञाना नामा तुका, विठ्ठलाचे दारी उभे ज्ञाना नामा तुका आणि चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे, चंद्रभागेच्या हाका नेत्री वाहे. ज्या संतांनी हा महाराष्ट्र एकत्र बांधला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मावळे गोळा केले आणि महाराष्ट्राचं स्वराज्य टिकवलं, त्या महाराष्ट्रात प्रत्येक जण आता एकमेकाची जात शोधायला लागला.
हॅलो, ओके. मी मालवणचाच असल्यामुळे मालवणी भाषेतच बोलतोय. चलतला ना? आणि आता मगाशी मालवणच्या किनाऱ्याचीच गोष्ट केली नानांनी, त्यामुळे मालवणी भाषेमध्ये आणि मालवणी माणसाचा जो एक स्वाभिमान आहे वेगळा, तो ह्याच्यातून मी मांडायचा प्रयत्न करतो. तर बघा, कारण काय ते मोठं हे सभागृह उभं राहिलं मुंबई ह्याला, दिल्लीला, सगळे बाकी रस्ते झाले मोठमोठे, काय महामार्ग झाले, पण गेली 17 वर्ष आमच्या कोकणात जाणारा रस्तो बंद, तो अजून बनलेलो नाही. मग त्यासाठी ही कविता म्हणते. तुम्ही कोणी काय पण म्हणा, पण मी बोलतोय ताडपाड. राणे साहेब, तुम्ही कोणी काय पण म्हणा, पण मी बोलतोय ताडपाड, नाहीतर हे असाच चलत राहात बघून बघून अंगणाची वाट. अंगणाच्या वाटीची जत्रा कालच झाली. नाहीतर हे असाच चलत राहात बघून बघून अंगणाची वाट. आमका काय कळत नाही, कोकणाक मागे ठेवलं, कोणा कोणाचं ऐका ना, ती वाट लावलं. अरे मुंबईत सगळं गिरणगाव आम्हीच उभं केलं, मुंबईत सगळं गिरणगाव आम्हीच उभं केलं, स्वतःचा घाम गाळून लोकांची पोटाभरी दिलं, गिरणं केल्यानी बंद आणि जमिनीवर घातलेली झाड. पण आता मी बोलतोय ताडपाड, नाहीतर हे असंच चलत राहात बघून बघून अंगणाची वाट. उसाक देता उतारो, तर कापसाक भावाची हमी. तीन चार पिकांना महत्व आहे ना आपल्या ह्याच्यावर नाही, पुढे सांगतोय का? उसाक देता उतारो तर कापसाक भावाची हमी, द्राक्षाची याला मांडवत नसता तर तुमच्या कांद्यात कुमकुमी. अरे आंब्याचो कोण गळता तर भांगोची जळता.
आंब्याचो मोड गळता तो आमचो जीव जळता. माडात शेताखाली खपतो किती, माडाखाली खपतो किती, हे आमचा आमका कळता. उगीच करता जगात नाव कोकणातलो हापूस. आमच्या बाबा आमच्या आंब्याक वाजवी भाव देतो कोण? तुमचो बापूस. आज येत उद्या येत सांगा किती वर्षां नेली? आज येत उद्या येत सांगा किती वर्षां नेली? उशिरा येऊन सुद्धा कोकण रेल्वे जगात कीर्ती नेली. उशिरा येऊन सुद्धा कोकण रेल्वे जगात कीर्ती नेली. आम्ही बोलतो, आम्ही भांडतो, आमचा तोंड वाईट. आम्ही बोलतो, आम्ही भांडतो, आमचा तोंड वाईट. सांगा अजून किती गावात गेली नाही लाईट? तरी आम्ही निवांत राहू शिपिलांचे माड. पण आता मी बोलतो लय ताडपाड, नाहीतरी असाच चलत राहा बघून बघून अंगणाची वाट. त्यांच्या गावात जैतै धरणा, गावोगाव कालवे आणि कोकणात जाऊक येऊक मात्र एकाच रोडाची रेल्वे. कोकणी माणसा आता चान्सा तुझा कोकण जप रे. कोकणी माणसा आता चान्सा तुझा कोकण जप रे. कशाक ठेवतस पडीक जमीन, जरा स्वतःसाठी खप रे. अरे हैच्या मालवणी जेवणाक मुळचीच गोडी, हैच्या मालवणी जेवणाक मुळचीच गोडी. शिकान घे पर्यटनाक मोडी आणि भिडव दर्यात तुझी होडी. जाऊ दे थाटात दिल्लीपर्यंत कोकणची गाडी धाड धाड. नाहीतर राजा असाच चलत राहा बघून बघून अंगणाची वाट. नाहीतर राजा असाच चलत राहा बघून बघून अंगणाची वाट. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. जसं प्रत्येक तुमच्या वयातल्या मुलाला किंवा वाटत असेल त्यांची एक कोणतरी कविता असते, नाही का? ते कोणत्या नावाला कोणाला ठेवतात, नाव घेत नसतात, पण ती तर कविता मानतात ते. माझी कविता तुझ्यासारखी दिसते हल्ली. माझी कविता तुझ्यासारखी दिसते हल्ली आणि लपवून दुःखे सहज मोकळी हसते हल्ली. युगायुगांची वाट पाहिली तरी न येते, युगायुगांची वाट पाहिली तरी न येते आणि तू आल्यागत विसरून सगळे बसते हल्ली. तू आल्यागत विसरून सगळे रमते हल्ली. मी शब्दांची भीक मागतो ऐकत नाही. मी शब्दांची भीक मागतो ऐकत नाही आणि स्वतः निरागस मारित गप्पा बसते हल्ली. धुक्यात उतरे श्वास उन्हाचा अल्लद नाजूक, धुक्यात उतरे श्वास उन्हाचा अल्लद नाजूक आणि बाग फुलांनी गुदमरलेली असते हल्ली. माझी कविता तुझ्यासारखी दिसते हल्ली.
शब्दानी होतो गोरा मोरा तिचाही चेहरा, शब्दानी होतो गोरा मोरा तिचाही चेहरा, आणि ती तुझ्यासारखी शब्दासाठी अडते हल्ली. की बाबा शब्द दे एकदा, की तुझ्यासारखी शब्दासाठी अडते हल्ली. मी प्राणाने गोंधून घेतो तिला कितींदा, मी प्राणाने गोंधून घेतो तिला कितींदा, आणि कवितेसाठी काळीज लगदा होते हल्ली, कवितेसाठी काळीज लगदा होते हल्ली. तनामनावर कोसळताना धुवाधारशी, तनामनावर कोसळताना धुवाधारशी, ढगात लपल्या विजेसारखी असते हल्ली. आणि तिच्या सरीतून रिमझिमताना माझी कविता, तिच्या सरीतून रिमझिमताना माझी कविता, ओले त्या लावण्यवती सम थरथरते हल्ली, ओले त्या लावण्य सम थरथरते हल्ली. माझी कविता तुझ्यासारखी दिसते हल्ली, आणि लपवून दुःखे सहज मोकळी हसते हल्ली, लपवून दुःखे सहज मोकळी.
टोपीखाली डोकं होतं, डोक्यात विचार होते. आजकाल गुडघ्यात सर्व काही आहे आणि लोकशाहीवर बलात्कार करण्याची प्रत्येकाला घाई आहे त्या ठिकाणी. तर हे 40 वर्षापूर्वी लिहिलं, काही फरक व्हायचं. आणि एक 30 वर्षापूर्वी लिहिली होती मी त्यातली, त्यात आजही काही फरक नाही. 30 वर्षापूर्वी निवडणूक येता जवळ, नेता दिसे शुभ्र धवल, त्यास हवे बहुजन बळ जिंकण्यासाठी. हा या जातीचा नेता, तो त्या जातीचा नेता, सर्वांना जवळ घेता यशदारी. हा तळातील बीसी, तो गाळातील ओबीसी, हा तळातील बीसी, हा गाळातील ओबीसी, खेळती लेझिमदारासी आनंदाने. मंत्रिमंडळात मात्र बीसी ओबीसी अपात्र, तिथे 50% पात्र असू नये. तर जे जे प्रश्न असते बिकट, जे जे प्रश्न असते बिकट, ज्याचा गुंता नाही सुटत, ते ते ठेवावे भिजत कुजविण्या. तर केली स्थापन समिती येई आरक्षणागती. हे 30 वर्षापूर्वीच. केली स्थापन समिती येई आरक्षणागती, ऐसी आशा धरिती येणे खुळे. केली स्थापन समिती येई आरक्षणागती, ऐसी आशा धरती येणे खुळे. तर जे जे आठवले, जे जे आठवले ते ते रामदासा सांगितले.
जे जे आठवले ते ते रामदासा सांगितले आणि आरक्षणाऐवजी मागितले पद सरकारी, आरक्षणाऐवजी मागितले पद सरकारी. एकदा एका लोकसभेच्या खासदाराला चांगले 10 वर्ष शुगर फॅक्टरीचे चेअरमन आणि दिल्लीने त्यांचं तिकीट कापलं लोकसभेचं. त्याला राग आला की मी 100-150 कोटी खर्च करू शकतो आणि माझं तिकीट नाही. खूप चिडले ते. घरी गेले, बाटली घेतली, ग्लास घेतला. तुम्हाला माहिती, तिकीट मिळालं की दारात कच्ची बाया वाजतात, पोरं नाचायला लागतात कार्यकर्ते. तिकीट कट झालं की त्याच्याकडे कुणीच जात नाही. स्वतःच बाटली घेतली, स्वतःच पाणी टाकलं, पाणी टाकायला कुणी नाही त्या ठिकाणी. आणि त्या आपल्या ग्लासात आपला भविष्य काय ते पाहायला लागले की आता पुढं काय करायचं. त्या कवितेचं नाव आहे चांग भलं. चांग भलं याचा अर्थ चांगलं हो, भलं हो. इंग्रजीत ग्लासाला ग्लास लावताना चिअर्स म्हणतात, बरोबर आहे ना? बऱ्याच लोकांना माहिती आहे. पण मराठीत चिअर्स ऐवजी जर चांग भलं म्हटलं तर सॉलिड मराठी झटका किंवा इंग्रजी किक बसते. तेव्हा तुमच्यापैकी जे कुणी रात्री बसणारे असतील, ते खरं म्हणजे कॉलेजच्या आवारात असं बोलू नये, पण प्राध्यापकांना सातव्या वेतनमुळे बहुतेक सगळे प्राध्यापक टीचर्स जातात रात्री. आता आठव्या वेतनामुळे तर आठव्या जवळ ब्लॅक लेवलच होते ते टीचर्स. तर आजपासून चिअर्स न म्हणता चांगभलं म्हणा आणि चांगभलं म्हणताना आमची आठवण ठेवा, कारण अशा वेळेस फुटाणे लागतातच. तर सत्ता संपत्तीची आस, सत्ता संपत्तीची आस मुला बाळांची पैदास, मना जाळत जाळत अशी आस येत आहे, कधी ऊसाच्या मळीचा, कधी खादीच्या कांजीचा, असं घेत घेत आत्मा पहिलं तीरी जात आहे. पहिलं तीरावर कोणी रचत आहे तर सरळ. राजकारणात एक माणूस मोठा झाला की त्याला घरी पाठवण्यासाठी दुसरी शक्ती कामाला लागते लगेच. पहिलं तीरावर कोणी रचत आहे तर सरळ, सरणावर आत्माचं शोधे कण कण, कण कणात पेटलं या देहाचं सरपण, ढासळले हानतुरे मनी हसल चरण. ग्लासा हाताचा सुटला, ग्लासा हाताचा सुटला खाली पडून फुटला, ग्लासा हाताचा सुटला खाली पडून फुटला, फुटलेल्या काचातून एक सर्व मोठला. तुझा कावळा होईन, तुझा कावळा होईन तुझ्या पिंडाला खाईन, तुझा कावळा होईन तुझ्या पिंडाला खाईन, पुनर्जन्म मी घेऊन लोकसभेत जाईन.
लोकसभेत जाऊन पुन्हा भाषण देईन, पुन्हा पेपरात फोटो, फोटो खाली आश्वासन, पुन्हा पेपरात फोटो, फोटो खाली आश्वासन, आश्वासनात शासन, शासनात हे आसन, आसनातच बसून टोपी घालून असेन. पुन्हा नवीन कावळा, पुन्हा नवीन कावळा, त्याचा नवा नवा पिंड, पुन्हा नवीन कावळा, त्याचा नवा नवा पिंड, नव्या नव्या पिंडासाठी रोज निघे असे धिंड, दिंडीसाठी गर्दी लागे, गर्दीसाठी आत्मा जागे, जागरणासाठी ग्लास, ग्लासासाठी सोमरस, सोमरसात बुडाली सारी जगण्याची आस. तर असं उडाली आकाशी, असं उडाली आकाशी, ग्लास रिकामा तळाशी. तळागाळाच्या लोकांचं देव करू आता भलं, सारे उचला रे ग्लास, म्हणा चांगभलं चांगभलं चांगभलं.
म्हणून माझ्याकडून घेतली, लावली की नाही मी पाहिलेलं नाही. प्राधिकरण बनवलं आणि परवा आकडा आला होता की अजूनही गाळ 1100 कोटी रुपये गेले, गाळात पैसे गेलेले आहेत असा आकडा परवा आला होता, 1100 कोटी रुपये. एनिवे, पण तो गाळ अजून काय हटत नाही आहे. नदीला जेव्हा नाला म्हटलं तिथेच तिचं हृदय फाटलं आणि महानगरीवर तर तिचं प्रेम भर पावसात आटलं. नदीला जेव्हा नाला म्हटलं तिथेच तिचं हृदय फाटलं आणि महानगरीवर तर तिचं प्रेम भर पावसात आटलं. किती दिवस ती पावसाचीच वाट पाहत होती आणि आतल्या आत गटार बनवून गुपचूप वाहत होती. जेव्हा अगदीच उबग आला तशी तिने पावसालाच सुपारी दिली. जेव्हा अगदीच उबग आला तशी तिने पावसालाच सुपारी दिली आणि त्याने सुद्धा नीट फिल्डिंग लावून तशी गुपचूप दर्याला टीप दिली. 3 दिवस पाऊस उभा टाकला पाऊस तिच्या पाठी, 26, 27, 28 जुलै. 3 दिवस उभा टाकला पाऊस तिच्या पाठी, तशी तिने मुंबईच्या गळ्यालाच मारली मिठी. आता रडतात सारे म्हणतात केला तिने घात, आता रडतात सारे म्हणतात केला तिने घात, पण नदीचा नाला करण्यात त्यांचाच होता हात. तिने एका काही सोडला नाही जरी नुकसान होणारे जाणलं, तिने एका काही सोडला नाही जरी नुकसान होणारे जाणलं, आणि अखेर मिठी नदी हे बुजलेलं नाव पुन्हा सातबारावर आणलं. मिठी नदी हे बुजलेलं नाव पुन्हा सातबारावर आणलं.
तर झिंझिनाट तुमच्या सगळ्यांसाठी की पांदीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट. पांदीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट, हातात हात घेतलंस, अकस्मात झालो झिंझिनाट. हे इकडून कान क्या बात म्हणणारे पण कायम मला, म्हणजे हे माझी कविता म्हणून यांनी खूप रॉयल्टी आणलेली आहे बरं का. हे पण सगळे चाहते. पांदीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट, हातात हात घेतलंस, अकस्मात झालो झिंझिनाट. पतेरो साळसाळ पायाबुडी, पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारीत होता मनात उडी. पतेरो साळसाळ पायाबुडी, फुरसा मारीत होता मनात उडी. चलता चलता कुजबुजलंस, चलता चलता कुजबुजलंस, हीच माझ्या घराची जवळची वाट. पांदीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट, हातात हात घेतलंस, अकस्मात झालो झिंझिनाट. आणि काय बोलत होतो आणि खंय चलत होतो कोणाक माहिती. जावचा होता बेडेकर कॉलेजात, गेलो ज्ञानसाधनात. कारण काय बोलत होतो, खंय चलत होतो माहिती नाही ना, तंद्रीत असतो माणूस. काय बोलत होतो, खंय चलत होतो कोणाक माहिती. सगळ्या वाटेर, सगळ्या वाटेर निसतो पिकल्या आंब्या फणसांचो घमघमाट. पांदीत भेटलं, अंगात खेटलं, काळोख किनाट, हातात हात घेतलं, अकस्मात झालो झिंझिनाट. आणि हे कसले पत्रकार आमच्या गावामध्ये तुम्हाला माहित नाहीये, शोध पत्रकार किती आहेत, बॅटरी घेऊन कोणाचं काय चाललंय. बरं त्याला काय पेमेंट बिमेंट, पेमेंट बिमेंट काय नसतं, पण पत्रकारिता सुरू आणि आयुष्यभर असतात. एकदा लागले की लागले. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तू माका खसकन वाटलं. मी काही यांच्या एवढा शूर नव्हतो, उदय तानपाटकर एवढा. त्यामुळे लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, तू माका खसकन वडलंस, माझा काळीज धडधड धडधड धडधड, माझा काळीज धडधड धडधड धडधड. तुझा मातर, तुझा मातर धाडस भला, हातात हात घेतलं, अकस्मात झालो झिंझिनाट. तुझ्या मागसून किती जण भेटली, तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. तुझ्या मागसून, तुझ्या मागसून किती जण भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. माझ्या कानात, माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पहिलो वैलो किनकिनाट. माझ्या कानात, माझ्या कानात अजून तुझ्याच काकणांचो तो पहिलो वैलो किनकिनाट. पांदीत भेटलंस, अंगात खेटलंस, काळोख किनाट, हातात हात घेतलंस, अकस्मात झालो पुढारी तो.